पिवड्या काय करते तू? काय उचकाटती या? हा, काय उचकाटती इतक्या वेळ झालं तरी म्हणलं मम्मी का खवळती तुला, का खव काय काय गोळ्या, अगं बया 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 क्रीम, अजून काय उचकाटले बांगड्या. तरी म्हणलं मम्मी का खवळती तुला? कपाट उघडं ठेवलं की कपाटात शिरून सगळ्या बांगड्या बिंगड्या उच चाल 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 बोलू. नाही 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 नाही, अंग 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 टाकून देऊ नको, अंग टाकून देऊ नको. लगेच उईन टुईन ठुई उलून. नाही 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 माझं पिल्लू पिल्लू. हं कशाला तुला पाहिजेत का? हं चला चल चल चल.
इथं आणून ठेवलंय काजळ बांगडी.
काय आणून ठेव तिथं आणून ठेवलं वय.
फेकून देते.
ए खवळू नको ग बस. नाही गो पिल्लू, अरे नाही माझं, नाही माझं पिल्लू, नाही पिल्लू नाही. ए गप का खावळते? अरे माझं पिल्लू ओ दोल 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 उ गाल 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 गाल. नाही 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 धर काजल लाव, मेकअप कर, मस्तपैकी आपण लील बनवू. हा आ द्या द्या घालू मी मी घालू का? मी घालू? अरे काय बिनलाजन मम्मीकडे जाते या. मम्मी खवाती मम्मीकडे जाते. पिवड्या ए पिऊ,
आता बघा लिपस्टिक कशी लावते.
लिपस्टिक लावायची, लिपस्टिक आ आ आ आ आ लिपस्टिक लावायची पिवड्याला.
आता हा हा आ
आ अयो अयो गोडा तयार झाला, गोडा तयार झाला, नवली तयार झाली. खाती काय की नवली तयार झाली बाबा आमची.
खायची नसते, खायची नसते.
कशी ग बसली लिपस्टिक लावताना. अयो पिवड्या, अयो कशी खाती रे एक पुलगी, एक पुलगी खाती लिपस्टिक लगेच. आ
हा हे जरा काजळ लावू आपण. हा हा
हा चल काजल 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 लावायचं, काजल लावायचं. डोळ्यात घालते का काजल? पूजा नीट लाव काजळ.
हो.
हुजू उ उ पिवड्या उ उ उ ऐ आंघोळ नाही केले, बिना आंघोळ करता तिला का नटवते या? जा पिवड्या आंघोळ करता, माझ्या संग करते आंघोळ. चल चल आपण दोघी आंघोळ करू, आपण दोघी आंघोळ करू. चल चल
अख्ख्या मैदाची वाट लावली तिने.
काय चल पिवड्या आंघोळीला. खाऊन काय काय लावती का खाती?
हा बघा कशी लावते. हा लावा लिपस्टिक, बघू कशी लावते. हम्म आ आ मला लाव, मला लाव, हा मला लाव. मगाशी लावत होते ना. अयो अयो काय करते, रेषा वडते बिनकामाची.
काय रे कृष्णा? ए पिवडे चला आंघोळीला माझ्या संग. काय रे कृष्णा कुठे आहे कृष्णा? ए कृष्णा कृष्ण कुठून मला आवाज देत होता रे? अरे रताळ्यावर आहे, मग वरनं खाली आलो की मी पार तुला आवाज देऊन देऊन. आया झाला कृष्णाचा डबा.
हा, झालं, तयार झालं.
ओकेच. कृष्णा, ए कृष्णा, झुप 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 झुप. कुठे रे, कुठे? आ, लपून बसला, लपून बसला, लपून बसला. हो पिवडे आले काय ग? चल शाळेत जायचं लवकर. पिहू तुला कुठं नेऊ?
तिला सोडून ठेव, तिला बी ठेवू का शाळेत जाय.
तुला शाळेत जायचं मला? चालत जायचं, चालत जायचं.
पिहूला बांगड्या आणल्या का?
पिहूच्या आपी जा, आपी की
बांगड्या.
बारीक बांगड्या, बारीक हाताच्या बारीक बांगड्या. चुमुला हात, चुमुली बांगड्या.
अगं नवीन एक हातात घातल्यात.
नवीन हात, हात नवीन आहे का बांगडी नवीन आहे?
बांगडी नवीन आहे, हातात घातल्यात. ती पण नवीन आहे तिच्या हातात.
आ लय हुशार आहे पिलू, लय हुशार आहे.
दे टाकून दे.
ए कृष्णा, कृष्णा, आज किती वाजता शाळा सुटायची तुझी बाळा? होय, आज किती वाजता शाळा सुटायची? बारा वाजता. आज काय शनिवार आहे काय? आज शुक्रवार आहे. साडेबारा वाजता सुटते की? साडेबारा वाजता सुटते की लागा. पिवड्या काय होते? पिवड्या काय होते? नाचते का काय? पिहू, पिहू काय मोबाईलवर पाहिजे ती? अगं माझं पिल्लू नाचती का काय? नाचा नाचा नाचा. इच्छा गावात. पिहू, पिहू तुला कुठं निहू गेलं. अयो दाजा व्यायाम करत रे. चला
तू मध्ये नेमकी
आओ
जा, त्याला उरक, मला शाळेत जायचंय.
चला उतरा, चला जा आजीकड, आजीकड चला, चला आजीकड चला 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 चल. उयु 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 अयो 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 कचा आदलतय लय. अयो या बाग, हा या बाग, या बाग उतरला, या बाग उतरला. डिशक्याव डिशक्याव डिशक्याव. होय, स्पायडरमॅन आला आमचा, स्पायडरमॅन. दार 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 दार. कुठं जाऊन बसते आता बघ. हा अरे तुला बेल्ट बसतो का नाही? तीन तास झालं बेल्टच घालितोय. हा तेल लावला का? हा नाही लावला? तिकडून ह्याच्यातून टाक. ओके, माग पुढे जाते
आव माग सर तो फुलं हाताची तो फुलं
एवढ्या आता पळल ग बाळा.
माग सर.
आजीला स्वयंपाक करू लाग. बसतंय का? बसलं बसलं का? बसलं का? ओके का? गुड ना? नवे कपडे घ्यायचे तुला? शाळेचे नवे कपडे घ्यायचे का? हे जुना झाला शर्ट, फाटला हो, फाटलाय. कसं काय फाटला? हा कसं काय? पॅन्ट पण खराब झाली की का? आज ड्रेस आणू तुला नवीन नवीन. हा ओके आहे का नाही पिवड्या? तुला आणायचं का? हो तुला कुठं नाही हो? हा चला बसा बसा खायला. चला बसा दादा बसे, बसा बसा दादा बसे, दादा बसे, बस चहा बटर खायला. बसा बसा बसा. मांडे घाल, मांडे घाल, मांडे घाल, मांडे घाला. चला
बारकुशी वाटी कुठे? चला खावा.
बस बस त्याच्या पाटे पाटे बस, पाटे बस, बस पाटे बस, पाटे बस, पाटे बस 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 बस. कृष्णा खाली वाक्य थोडा. बस पाटेव, तेवढ्या पाटे बस, पाटे बस. एक शिकती या पाटे लोक बसायला बस. गेली गेली पळ गेली पळ गेली पळ. चला बावली इथं बसली. बाय बाय. चला बाय बाय, आम्ही चाललो. Bye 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 bye. रडू का तुला? खवळू काय? पिवड्या, ए पिवड्या, पिवड्या कशी बसली या. नको, नाही रडत, नाही रडत मला आज नाही रडत नको. चला बाय बाय.
Bye bye.